बीड येथील सोनाजीराव क्षीरसागर होमिओपॅथिक महाविद्यालयाच्या सुवर्ण महोत्सव उद्या दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी महाविद्यालयाच्या प्रांगणात संपन्न होत आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन पंधरा सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता केंद्रीय आयुष राज्यमंत्री माननीय नामदार प्रतापराव जाधव यांच्या शुभ हस्ते होत असून केंद्रीय शहरी विकास राज्यमंत्री नामदार टोकनजी साहू हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आदर्श शिक्षण संस्थेचे सचिव तथा माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर हे राहणार आहेत. या प्रसंगी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे प्रतिकुलगुरू डॉक्टर मिलिंद निकुंभ हे विशिष्ट अतिथी म्हणून उपस्थित राहतील. डॉक्टर पिनाकिन त्रिवेदी, राष्ट्रीय होमिओपॅथी आयोगाचे रजिस्ट्रेशन बोर्डाचे प्रेसिडेंट, राष्ट्रीय होमिओपॅथी आयोगाचे सचिव डॉक्टर संजय गुप्ता, राष्ट्रीय आयोगाच्या मेडिकल असेसमेंट अँड रेटिंग बोर्डचे सदस्य डॉक्टर आनंद चतुर्वेदी, राष्ट्रीय आयोगाच्या रजिस्ट्रेशन बोर्डाचे सदस्य डॉक्टर सेंथिल कुमार, महाराष्ट्र आयुष्यमान भारत या योजनेचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे अधिष्ठाता डॉक्टर राजकुमार पाटील हे सन्माननीय अतिथी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात या महाविद्यालयातून उत्तीर्ण झालेल्या व विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या होमिओपॅथिक डॉक्टरांना माजी मंत्री महोदयांच्या हस्ते अवॉर्ड ऑफ एक्सलन्स या पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. या निमित्तानं नॅशनल होमिओपॅथिक सेमिनार तसेच बीड येथून उत्तीर्ण झालेल्या डिप्लोमा, डिग्री, पोस्ट ग्रॅज्युएट झालेल्या व पी एच डी झालेल्या माजी विद्यार्थ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आल्याची माहिती महाविद्यालयाचे सल्लागार डॉक्टर अरुण भस्मे व प्राचार्य डॉक्टर महेंद्र गौशाल यांनी दिली आहे. यावेळी सकाळी दहा वाजता नॅशनल होमिओपॅथिक सेमिनारचं आयोजन करण्यात आलं असून यामध्ये याच महाविद्यालयातून उत्तीर्ण झालेल्या व राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध असलेल्या माजी विद्यार्थ्यांचं विविध विषयांवर व्याख्यान होणार आहे. तर दुपारी बारा ते एक राष्ट्रीय होमिओपॅथिक आयोगातर्फे आयुष्यमान भारत डिजिटल मिशन या विषयावर राष्ट्रीय होमिओपॅथी आयोगाकडून प्रेसिडेंट डॉक्टर पिनाकिन त्रिवेदी, सचिव डॉक्टर संजय गुप्ता, रजिस्ट्रेशन बोर्डाचे सदस्य डॉक्टर सेमी सेंथिल कुमार हे मार्गदर्शन करणार आहेत. तसेच सकाळी नऊ ते दुपारी चार या वेळेत प्रे प्रेडिक्टिव्ह होमिओपॅथीच्या सौजन्यानं मतिमंद व गतिमंद रुग्णांकरिता शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे व रात्री सात ते दहा या वेळेत कल्चरल प्रोग्रामचं सुद्धा आयोजन करण्यात आलं आहे. सिने कलाकार डॉक्टर सुधीर निकम यांचे मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमास उपस्थित राहावे असं आवाहन आयोजकांनी केलं आहे. प्रतिनिधी रवींद्र ताकपिरे, बुलंद आवाज, पैठण.